ज्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांना प्रमाणपत्र कधी देणार? सगेसोयऱ्यांच्या संदर्भात अधिक स्पष्टता कधी आणणार? सरकारवर अशा अनेक प्रश्नांची सरबत्ती करत manoj jarange पाटील यांनी शनिवारी आपल्या आमरण उपोषणाला सुरुवात केली. आरक्षण हा आमच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे, त्यामुळे आता मराठ्यांशी दगाफटका करू नका, असा स्पष्ट इशाराही यावेळी त्यांनी दिला. दरम्यान manoj jarange यांनी कोणताही वैद्यकीय उपचार घेण्यास नकार दिला आहे. मराठा आरक्षणाच्या संदर्भात manoj jarange यांनी आजपासून अंतरवाली सराटी येथे पुन्हा आमरण उपोषणाला सुरुवात केली. उपोषणाला प्रारंभ करण्यापूर्वी पत्रकारांशी बोलताना त्यांनी कुणबी नोंदी, प्रमाणपत्र तसेच सगेसोयऱ्यांच्या संदर्भातील अध्यादेश यावरून सरकारवर टीकेची झोड उठवली. सरकारशी संवाद साधण्याचा मार्ग खुला आहे असेही ते म्हणाले. राष्ट्रपती राजवटीचा निर्णय पहाटे बदलतो, मग मराठा आरक्षणाच्या निर्णयालाच का वेळ लागतो, असा सवालही त्यांनी केला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.